करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे आणि आपली भेट कशी झाली, या लव्ह स्टोरीला सुरुवात कशी झाली, करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्याबद्दल गोपीनाथ मुंडेंना माहिती होतं का, याबाबत करुणा शर्मा यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत त्यांनी या नात्याबद्दल अनेक वेगवेगळे खुलासे केले आहेत. बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि तिथून राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नावावरून रान पेटलं. आपण गेल्या 4 महिन्यांपासून पाहत आहोत धनंजय मुंडे यांचं नाव हे वादाच्या सभोवतालीच फिरताना दिसतंय. विधानसभा निवडणुकीनंतर देशमुखांच्या हत्याकांडावरून धनंजय मुंडे यांच्या मागे वादाची घरघर लागली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचे क्रूर फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. एवढ्या सगळ्या गोष्टी घडत असताना धनंजय मुंडे यांची पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या करुणा शर्मा या धनंजय मुंडे कसे वाईट आहे, त्यांनी आपल्यावर केलेले अत्याचार याबद्दल माध्यमांना पुरावे देत होत्या. दरम्यान करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडेंकडे पोटगीची मागणी केली. करुणा शर्मा यांना दर महिन्याला 2 लाखांची पोटगी देण्याचं वांद्रे सत्र न्यायालयाच्या अंतरिम आदेशाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवरती काल म्हणजेच शनिवारी 29 मार्च रोजी माझगाव सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी धनंजय मुंडे यांचं करुणा शर्मांसोबत झालेलं लग्न हे अधिकृत नाही, धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांच्याशी अधिकृत लग्न केलं नाही असा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला. तर पुरावे सादर करण्यासाठी त्यांनी काही वेळ कोर्टाकडे मागून घेतला आहे. तर आपण धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहोत असा दावा करुणा शर्मा यांनी केला होता. याच दरम्यान करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे आणि आपली भेट कशी झाली, या लव्ह स्टोरीला सुरुवात कशी झाली, करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्याबद्दल गोपीनाथ मुंडेंना माहिती होतं का, याबाबत करुणा शर्मा यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत त्यांनी या नात्याबद्दल अनेक वेगवेगळे खुलासे केले आहेत. आता या लव्ह स्टोरीला सुरुवात कशी झाली, करुणा मुंडे यांनी काय दावे केले आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा त्यांची ओळख इंदोरमध्ये असलेल्या भय्यू महाराजांच्या आश्रमामध्ये झाली होती. इंदोरमध्ये असलेल्या भय्यू महाराजांच्या आश्रमात गोपीनाथ मुंडेंसह महाराष्ट्रातील अनेक मंत्री, दिग्गज नेते येत होते. नंतर त्या महाराजांचा मृत्यू झाला, त्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. मी त्या आश्रमामध्ये जात नव्हते कारण माझा या गोष्टींवर विश्वास नाही, मी बाबा बुवांवर विश्वास ठेवत नाही. पण एकदा मी माझ्या आईसोबत या आश्रमात गेली असता धनंजय मुंडे आणि माझी टक्कर झाली. त्यानंतर आमची थोडीफार तेथेच ओळख झाली. भय्यूजी महाराजांच्या आश्रमामधील या अपघाताने मी धनंजय मुंडेंच्या प्रेमात पडले होते. त्यानंतर पुढे त्या म्हणाल्या की मी तेव्हा फक्त 16 वर्षाची होते, म्हणजेच मी 9वी पर्यंत शिकले कारण मी 9वीच्या अभ्यासात कच्ची होते.
तर तेव्हा धनंजय मुंडे हे पुण्यातील सिम्बॉयसिस मध्ये लॉचं शिक्षण घेत होते. माझ्या लग्नाच्या वेळी खूप अडचणी आल्या. धनंजय मुंडेंनी माझ्या आईकडे माझ्यासाठी लग्नाची मागणी केली होती, परंतु माझ्या घरचे तयार नव्हते. धनंजय मुंडे यांनी लग्नाच्या मागणीला आलेले असताना माझ्या आईला सांगितलं होतं की करुणासोबत लग्न मी करणार आहे, दुसरीकडे लग्नाचं स्थळ पाहू नका. घरातल्यांचा विरोध असल्याने आम्ही पळून जाऊन इंदोरमध्ये एका मंदिरात लग्न केल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. 2 वेळा लग्नाची तयारी करण्यात आली होती. दुसऱ्यांदा जेव्हा लग्न होणार होतं तेव्हा मी लग्ना अगोदरच प्रेग्नेंट होते. नवरीचा गेटअप करून लग्नाला जात असताना 100 ते 150 गुंडांनी आणि पोलिसांनी आमची गाडी रोखली होती. त्यानंतर अनेकदा आमच्या लग्नात अडचणी आल्या. धनंजय मुंडे म्हणाले की हे गुंड माझ्या आई वडिलांनी पाठवले असणार, कारण त्यांना हे लग्न मान्य नव्हतं. त्यानंतर पुढे आमचं लग्न झालं. माझ्या नवऱ्याने म्हणजेच धनंजय मुंडे यांनी मला लग्न करून मुंबईला आणलं. गोरेगावात 10 बाय 10च्या खोलीत आम्ही राहत होतो. त्यानंतर धनंजय मुंडे मला पुढच्या शिक्षणासाठी आग्रह करत होते. माझ्या कुटुंबाला तुझा अशिक्षितपणा आवडणार नाही, त्यामुळे तू शिक. आणि मलाही तेव्हा हे पटलं आणि मी 10वी, 11वी आणि 12वीचं शिक्षण पुढे घेतलं. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता. ते पुण्यातून माझ्यासाठी इंदोरला आठवड्यातून 2 वेळा येत होते. लग्नानंतर मी त्यांच्या कुटुंबियांना भेटलेले होते. पुढे त्यांनी मला आई वडील वारल्याचं सांगितलं, असंही करुणा मुंडेंनी सांगितलं. गोपीनाथ मुंडेंना हे सगळं प्रकरण माहिती होतं का असं विचारलं असता त्यांनी सांगितलं की गोपीनाथ मुंडे यांना देखील आमच्या प्रेम प्रकरणाबद्दलची माहिती होती, असा दावा त्यांनी या मुलाखतीत केला. त्यावेळी आम्ही दोघं खूप लहान होतो. प्रेम आणि तरुणपणी असणारा जोश यामध्ये आम्ही जे करायचं ते केलं. मी ब्राह्मण समाजाची होती, त्यामुळे मुंडेंच्या घरातील लोकांना हे नातं मान्य नव्हतं, पण त्यांना मान्य होतं. मला फक्त माझ्या नवऱ्याशी संबंध होता. माझ्या आईला देखील आमचं लग्न मान्य नव्हतं. माझ्या घरातील लोकांना देखील आमचं लग्न मान्य नव्हतं, असा दावा त्यांनी या मुलाखतीत केला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.